Good morning friends, welcome back to my channel 10 Days 10 Breakfast. या सिरीजचा आज आपला आहे डे 6. येस, आणि विकेंड म्हटलं की काहीतरी निवांतपणा आणि स्पेशल आपल्याला काहीतरी खायची इच्छा होते. सो आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे Nagpur Special तर्री पोहे. येस, गरम गरम पोहे आणि त्यावर छान असा चण्याचा रस्सा, एक नंबर कॉम्बिनेशन लागतं. सो चला तर मग बघूया पटकन तर्री पोहेची रेसिपी काय आहे ते. तर्री पोहे यासाठी आपल्याला 2 स्टेप करावं लागेल. एक आपल्याला पोहे आणि दुसरं म्हणजे चणे. सो मी हे एक वाटी चणे रात्रभर काल भिजू घातलेले होते. सो ते आता छान असे भिजलेले आहे. मी पटकन त्याला कुकरमध्ये 2 शिट्ट्या करून घेते आणि छान त्यानंतर आपण मसाला चणे करू. आपल्याला तर्री पोह्यांसाठी मसाला चणे बनवायचे आहे. सो त्यासाठी मी एक कांदा, टोमॅटो आणि 2 मिरची यांची बारीक पेस्ट बनवून घेते. सो आता मी चणे बॉईल करून घेतलेले आहे आणि त्याचप्रमाणे जसं मी दाखवलं की कांदा, टोमॅटो आणि 2 मिरची यांची छान पेस्ट केली आहे. फोडणीसाठी आपल्याला लागेल कढीपत्ता आणि त्यासोबतच बेसिक मसाले. सो आता आपण करूया चणे आणि त्याची तर्री. सो कढईमध्ये तेल घेतलं आहे, थोडं जिरं आणि कढीपत्ता आणि सोबतच आपण बनवून घेतलेली कांदा टोमॅटोची पेस्ट. मसाला छान तेल सुटेपर्यंत मिक्स करून घेऊ आणि त्यानंतर आपण आपले बेसिक मसाले घालूया. सो मसाला छान परतून झालेला आहे. यामध्ये मी टाकते थोडी हळद, चवीनुसार तिखट. तर्री असल्यामुळे थोडं झणझणीत खूप छान लागतं. तुम्ही 2 चमच तिखट टाकले. सो मसाला छान परतून झाला आहे. यामध्ये आता ॲड करते बॉईल केलेले चणे आणि याला छान 5 मिनिट उकळी येऊ देते, म्हणजे मसाला छान चण्यामध्ये मुरला जाईल आणि त्यानंतर आपले चणे रेडी आणि आपण लगेच पोहे करायला घेऊ आणि मग पोहे आणि तर्री चना रेडी होऊन जाईल. सो छान तर्रीदार चणे आपले रेडी झालेले आहे. सो कढईमध्ये मी थोडं तेल घेतलेलं आहे आणि यामध्ये आता मी टाकते थोडं जिरं. जिरं छान गरम झालं आहे. यामध्ये टाकते उभा कांदा. कांदा थोडा परतून झाला आहे, त्यामध्ये टाकते हिरवी मिरची आणि थोडा कढीपत्ता. मिरची छान तडतडली, त्यानंतर आपण टाकूया यामध्ये शेंगदाणे. आता मी यामध्ये टाकते थोडी हळद आणि चवीपुरतं मीठ. आणि आता यामध्ये मी भिजवलेले पोहे टाकते.
सगळं छान मिक्स करून घेऊ. वरून थोडी कोथिंबीर टाकूया आणि आपले गरमागरम तर्री पोहेचे पोहे रेडी. आणि लगेच आपण यानंतर आता सर्विंग करूया. नागपूरकरांचा आवडता ब्रेकफास्ट म्हणजे तर्री पोहे. सो छान तर्री पोहे रेडी झालेले आहे, तुम्ही बघू शकता. तर्री पण खूप सुंदर आलेली आहे. सो टेम्पटिंग असे तर्री पोहे रेडी. सो नक्की तुम्ही पण ही रेसिपी ट्राय आउट करा आणि कशी झाली ती मला कमेंटमध्ये सांगा.